महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
या ठिकाणी माझ्यावर अन्याय झालेल्या ठिकाणी मी या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी मी आज हे पत्रकार परिषद घेत आहे. तर या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेबांना मी 29/11/24 रोजी या ठिकाणी मी आत्मदहन आंदोलन करणार असं मी या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आणि निवेदनाच्या अनुषंगानं 2 तारखेला माझं आत्मदहनचा हे आहे, आंदोलन आहे, म्हणजे उद्या सोमवारी. तर या ठिकाणी माझा विषय असा आहे की धरमगुत्ती हद्दीतील गट नंबर 311मध्ये त्या ठिकाणी मी त्या खणीमध्ये माझ्या संस्थेमार्फत प्राप्त झालेल्या जमिनीमध्ये मी उत्खनन करत होते आणि त्या ठिकाणी माझ्या शेजारी ही जी 3 लोकं जे आहेत त्या ठिकाणी माझ्या शेजारी गेले 3 ते 4 महिने झालं अतिक्रमण करून त्या ठिकाणी ते उत्खनन करत आहेत. आणि त्या उत्खननाच्या विरोधात मी तहसीलदार साहेबांच्याकडं गेले 3 ते 4 महिने झालं मी वारंवार पत्रव्यवहार करत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी या संबंधात कळवलं, पत्रव्यवहार केलेला आहे, प्रांत मॅडमना पण दिलेला आहे. परत ह्या संदर्भात मी समाजातल्या काही प्रतिष्ठित लोकांना पण ह्या संदर्भात मी बोललेले आहे की असं असं ह्या ठिकाणी माझ्या खणीमध्ये बेकायदेशीर उत्खनन किंवा बेकायदेशीर अतिक्रमण करून त्या ठिकाणी ही लोकं मला त्रास करत आहे, तुम्ही मला न्याय द्या असं मी समाजातल्या काही लोकांना पण सांगितलेलं आहे. समाजातल्या काही लोकांनी बसून हे विषय संपवण्याच्या प्रयत्न पण केले. त्यांनी एक पाऊल पुढे येऊन एका समाजाच्या महिलेला न्याय देण्याच्या प्रवृत्तीने कोणत्याही प्रकार त्यांनी पाऊल उचललेलं नाही आहे की तुम्ही कोणी मधी पडायचं नाही किंवा तुमचा काही संबंध नाही, ती बाई आणि आम्ही आहे बघून घेऊ, असं ही भाषा आमच्या समाजातल्या काही लोकांना, प्रतिष्ठित लोकांना बोलल्यामुळं आमच्या समाजातल्या काही लोकांनी पण त्या ठिकाणी हात काढता म्हणजे काढता हात घेतला आणि त्यांनी बोलले की आता तू तुझ्या हिशोबानं बघ, आम्ही सांगायचा प्रयत्न केलं. त्यानंतर मी तहसीलदार साहेबांच्याकडे वारंवार न्याय मागण्यासाठी मी गेले 3 ते 4 महिने झाले मी पत्रव्यवहार करत आहे. पण हे करत असताना मी सगळ्यांना समजून घेतले, या ठिकाणी समाजातल्या लोकांना पण समजून घेतले की त्यांची रोजीरोटीचा पण प्रश्न हे पण मी समजून घेतले. आज माझी एखादी तक्रार गेली तर त्यांची खण बंद पडेल, रोजीरोटीचा प्रश्न आहे, 10,000 वडर समाज आहे या ठिकाणी, मी हे पण विचार केले. तर त्या काळातच आमदार साहेबांचं इलेक्शनचं काम लागलं, आचारसंहिता लागलं. आदरणीय आमदार साहेब राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब ज्या वेळेला दुसऱ्यांदा त्यांनी इलेक्शनला उभारलं, आमचा नेता गेले 5 वर्षे आमच्यासाठी झटतोय, पण नेता ज्या वेळेला इलेक्शनला उभारल्यानंतर ना आम्ही त्यांना अडचणीत आणणं किंवा अडचण करणं हे आमच्या ह्याला पटत नव्हतं. म्हणून मी त्या ठिकाणी मध्यस्थी काही लोक मला नगरसेवकांनी सांगितलं की इलेक्शन झाल्यानंतरनं आपण आमदार साहेबांना सांगून हा विषय मार्गी लावूया किंवा समजून घेण्याचा, समजून सांगण्याचा आपण त्यांना प्रयत्न करूया आणि त्याच्यानंतरनं तुमची भूमिका तुम्ही घेऊ शकताय असं मला काही नगरसेवकांनी पण सांगितलं आणि मी हे पण समजून घेतलं.
तहसीलदार साहेबांना पण या ठिकाणी मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केलं. तहसीलदार साहेबांनी पण सांगितलं की आशाताई, इलेक्शन झाल्यानंतर इलेक्शन मतमोजणी ज्या दिवशी 23 तारखेला होईल, 24 तारखेला आपली एक मिटिंग घेऊया आणि 25 तारखेला तुम्हाला मी न्याय देण्यासाठी मी एक प्रयत्न करतो, म्हणजे प्रयत्न करतो तुमच्यासाठी, असं तहसीलदार साहेबांनी पण मला सांगितलं. मी त्यांच्या शब्दाखातीर, तहसीलदारांच्या शब्दाखातीर किंवा आमदार साहेबांच्या शब्दाखातीर किंवा प्रतिष्ठित ना आमच्यात एक समाजातली लोकं जे आहेत किंवा नगरसेवक आहेत, मी त्यांच्या शब्दाखातीर मी सगळ्या गोष्टी मान्य केले. पण गेले 3 ते 4 महिने झालं या ठिकाणी माझ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे, माझ्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. आज या ठिकाणी पूर्णपणे माझ्या या खनीच्या जीवावर सगळं माझं परपंच चालतंय, माझं घर चालतंय, माझं पोट चालतंय. जर तेच जर 3-4 महिने झालं माझं चालत नसलं तर उदरनिर्वाह जर चालत नसेल तर या ठिकाणी मी कुणाकडे नाही मागणार आणि कुणाकडे माझी भूमिका मांडणार? म्हणून मी आज हे टोकाची भूमिका घेतलेली आहे. आणि मान्य तहसीलदार साहेबांच्या कार्यालयाच्या समोरच मी 2 तारखेला माझं आत्मदहन आंदोलन मी करणार आहे, ह्यात तीळ मात्र शंका नाही.
बरं, तुम्ही तहसीलदारचं नाव घेतला. तहसीलदार आणि तुम्ही चर्चा झाली का तुमची काय?
हो, तहसीलदार साहेबांनी कालच्या शुक्रवारी तहसीलदार साहेबांनी या संदर्भात समाजातल्या काही लोकांना बोलवून आणि समोरच्या पार्टीच्या लोकांना तहसीलदार साहेबांनी पूर्णपणे त्यांनी सांगितलं की ताईंना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तुम्हाला मी बोलवलेलं आहे आणि लवकरात लवकर ताईंना न्याय देण्यासाठी ताईंचं काय जे विषय आहे ते मार्गी लावूया आणि या ठिकाणी तुम्ही पण सहकार्य करा असं त्यांना सांगितले. नसेल तर मी सोमवारपासून पूर्णपणे जे शिरोळ तालुक्यात म्हणजे सोमवारपासून गट नंबर 311 मी बंद करणार आणि कारवाई करणार असं तहसीलदार साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी ती लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही किंवा मला न्याय देण्याच्या मनस्थितीत नाही. उलट मी आत्मदहन आंदोलन करतो म्हणून सांगितल्यानंतर ती लोक वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या मार्गानं मला धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत. मला म्हणतात की तू त्या ठिकाणी पेट्रोल ओतून जाळून घेण्यापेक्षा आम्ही तुला जाळतो, आम्ही तुला या ठिकाणी हे प्रकार करतो म्हणून असे एका महिलेला या ठिकाणी धमकी देतात हे लोक ते. तर
बरं बरं. पोलीस प्रशासनानं तुम्हाला काय कॉन्टॅक्ट केला का? तुम्ही आत्मदहनचा इशारा दिला त्यांना, पत्र वगैरे दिलाय तुम्ही?
हो, पोलीस प्रशासनाने पण मला या ठिकाणी संपर्क साधला आणि या ठिकाणी मला बोलवून घेतलं. मला त्या ठिकाणी त्यांनी विनंती करून सांगितलं. विनंतीचे मला तहसीलदार साहेबांनी आणि पोलीस स्टेशननं पण मला विनंतीचे पत्र दिल्यात की तुमचं काय जे आंदोलन, आत्मदहन आंदोलन आहे ते विनंती करतो आम्ही प्रशासनाकडून, तुम्ही ते आंदोलन थांबवावं आणि तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लावतो असं मला त्यांनी विनंती पत्र दिल्यात. त्या संदर्भात मी लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी मी त्यांना तसं पत्रव्यवहार केला आहे की मी माझ्या भूमिकावर ठाम आहे, मला लवकरात लवकर न्याय द्या, नाही तुम्ही न्याय दिला असा तर सोमवारी मी माझ्या भूमिकावर ठाम आहे आणि ज्या दिवशी सोमवारी मी माझ्या कुटुंबासहित ज्या वेळेला मी आत्मदहन करेन त्यावेळेला तुम्ही जे माझी समोरची पार्टीचे जे लोक आहेत त्यांना तुम्ही माझी जमीन त्यांना तुम्ही देऊन टाका, आता तुम्ही मला न्याय देऊ शकत नाही आणि मला एका होतकरू महिलेला किंवा एक मी समाजसेविका, मी काम पण करते, तर मला जर न्याय भेटत नसेल तर इतर महिलांना मी काय न्याय देणार? मग ह्या भूमिकेमुळे मला असं वाटतं की मी मेल्यानंतर ना त्यांना तुम्ही देऊन टाका, माझी जमीन जी आहे त्यांना देऊन टाका तुम्ही. असं तुमच्या पण मनात कुणाच्या तर असेल त्यांना देण्यासारखं, म्हणून तर मला 2-3 महिने तुम्ही न्याय द्यायला लागलाय, तुम्ही देऊन टाका त्यांना जमीन ती. विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल मी यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. या ठिकाणी गेले 3 महिने झालं मी या ठिकाणी वारंवार तहसीलदार साहेबांना मी पत्रव्यवहार केले तक्रारी संदर्भात. तर या ठिकाणी एका शिरोळ तालुक्यातल्या एक वडर समाजातल्या महिला होतकरू महिलेवर अन्याय होताना सगळीजण उघड्या डोळ समाज उघड्या डोळ्यानं बघत आहे. तर या ठिकाणी आमदार साहेब, मी तुम्हाला एक विनंती करते या ठिकाणी आणि की उद्या सोमवारी मी आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तरी आमदार साहेबांनी या ठिकाणी एक वडर समाजातली एक महिला या ठिकाणी टोकाची भूमिका घेतलेली आहे की या ठिकाणी साहेबांनी लक्ष टाकून मला न्याय द्यावं असं मी साहेबांच्याकडे विनंती करते की या ठिकाणी मला वारंवार मानसिक त्रास पण व्हायला आहे, माझं आर्थिक खच्चीकरण पण करत आहेत पिंटू या ठिकाणी, यांच्यामुळे मला त्रास होत आहे. तर या ठिकाणी मी उद्या आत्मदहन आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी मी उद्या आत्मदहन करणार माझ्या कुटुंबासहित. मी आत्मदहन केल्यानंतर मी साहेब एकटी मरणार नाही, आमदार साहेब एकटी मरणार नाही. मी मरताना साहेब 13 जणांनी सोबत घेऊन जाणार. मी 13 जणांची नावं मी महिला आयोगाकडं आज संध्याकाळी फॅक्स करून पाठवणार आहे. माझ्या मृत्यूस किंवा माझ्या कुटुंबाच्या मृत्यूस कारणीभूत जे ठरलेले आहेत, जे 13 लोकांच्यामुळे मला जे मानसिक त्रास व्हायला लागलाय त्या 13 लोकांची नावं मी आज संध्याकाळी महिला आयोगाकडे फॅक्स करून पाठवणार आहे. तर आमदार साहेबांना एक विनंती करते मी एक महिला असून, तर या तुम्ही ह्या शिरोळ तालुक्यातलं एक लाडके आमदार आहात, तुम्ही या महिलेला काय न्याय देताय ते मी अपेक्षेने मी तुमच्याकडे बघत आहे साहेब, आणि मला 100% तुमच्याकडे न्याय मिळेल ह्या अपेक्षेने अजून पण शेवटच्या वेळेपर्यंत मी तुमच्याकडे अपेक्षेच्या भूमिकेने बघत आहे. म्हणून उद्या माझ्या भूमिकेवर मी ठाम राहणार आहे साहेब. मी मेल्यानंतर साहेब मला न्याय देऊन उपयोग नाही, मी जिवंत असताना मला सगळेजण मिळून तुम्ही न्याय द्या. आज या ठिकाणी मी जे आंदोलन करत आहे या आंदोलनाला मला बऱ्यापैकी सगळीकडून मला पाठिंबा मिळत आहे व सहकार्य पण मिळत आहे. तर आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मजूर सहकार संस्था खानमजूर या ठिकाणी मला चेअरमन अक्षय कदम यांच्याकडून, यांच्या सभासदाकडून व चेअरमन यांच्याकडून मला पाठिंबा, जाहीर पाठिंबा मला मिळत आहे. आणि त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचे मला फोन वगैरे येत आहेत आणि उद्याच्या आंदोलनाला मला पाठिंबा देण्यासाठी बरेच लोक पुढे सरकत आहेत.